गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. वेदकार्य गुरुपरंपरा. या प्रपंचाच्या धकाधकीमध्ये गुरु ही अशी एक शक्ती आहे की जिच्यामुळे प्रपंच करताना अध्यात्म करण्याची इच्छा होते. आपल्याला काही करता आलं नाही तरी आपला भक्तिभाव एवढा मोठा असावा की आपण आपल्या गुरुचरणांचं जाऊन दर्शन घ्यावं. आपण ज्या गुरुकार्यामध्ये सामील झालेलो आहोत ते कार्य आपण पूर्णत्वाने पार पाडायचं आहे. आपला देह या कारणास्तव झिजवायचा आहे असा दृढभाव असावा. गुरुपरंपरा म्हटली की त्या ठिकाणी वेदधर्माचे कार्य हे आलेच. वेदधर्माचे कार्य करणे, वेद परंपरेने चालणे, वेदांना महत्त्व देणे अशी परंपरा ज्या ठिकाणी आहे तीच खरी गुरुपरंपरा आहे. वेदमंत्रांचा उच्चार केवळ शुद्ध व सुस्पष्टच झाला पाहिजे असे नाही, तर ठराविक प्रकारचा घणाघाती हवा. त्यातून ठराविक कंपनसंख्या बाहेर पडली पाहिजे, म्हणजे त्यातून शक्ती निर्माण होऊन ती मानवाला उपयोगी पडते. ही शक्ती केवळ म्हणणाऱ्याचे कल्याण करते असे नाही, तर श्रवण करणाऱ्यालाही त्याचा तितकाच उपयोग होतो. वेदोच्चारांच्या कंपनांमुळे बुद्धीचे कप्पे उघडून तिची तेजस्विता वाढते. शरीरातील अवयवांवरही त्याचा योग्य परिणाम होतो व सृष्टीचे पोषण होते. या शक्तीमुळे रोगराई होत नाही, धान्य चांगले पिकते, पर्जन्यवृष्टी होते, निसर्गातील दुष्ट शक्तीमुळे आलेले दोष कमी होतात, प्रदूषण कमी होते, स्थैर्य निर्माण होते व उत्तम आरोग्य सर्वांना लाभते. वेदवाणीच्या मंत्रघोषात आपण मंत्रमुग्ध होऊन गेल्याने मन बलवान बनते, दुःखाला सामोरे जाण्यासाठी समर्थ बनते. वेदांमधूनच अनेक शास्त्रांची निर्मिती झालेली आहे. वैदिक धर्माच्या आधारे बांधलेल्या वस्तूंमध्ये दगडी खांब वाद्यांचे आवाज करतात. वेदांच्या उदरातूनच धर्मसिंधू, न्यायसिंधू अशांसारख्या धर्मग्रंथांची निर्मिती झालेली आहे. वैदिक जे वेदकार्य करतात त्याला आपण मदत केली पाहिजे, म्हणजे आपोआपच सर्व समाजाला, देशाला या शक्तीचा उपयोग होईल. प्रत्येकाने ते स्वतंत्रपणे मिळवण्याची गरज नाही. वेद हे अंतिम प्रमाण आहे, त्यांना अन्य कोणत्याही प्रमाणाची आवश्यकता नाही. धर्माचे संपूर्ण तत्त्वज्ञ सांगणारे वेद हे मानवी जीवनाचा सांगोपांग विचार करतात. दैनंदिन साधनेसाठीतील आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. आजची ही सेवा परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.